नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा शहरातील सततच्या वीज खंडित होत असल्यानं जनता त्रस्त. वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता रोकडे मुख्यालयी राहत नसल्याने जनतेचे हाल. परंडा शहराला वाऱ्यावर सोडून मुख्यालयी न राहणाऱ्या रोकडे यांच्यावर कारवाईची गरज. वरिष्ठ अधिकारी यांनी दखल देण्याची गरज. वीज पुरवठा सुरळीत करा अन्यथा आंदोलन, शिवसेनेचा इशारा. या बातमीचे प्रायोजक आहेत S K mobile accessories and repairing centre Paranda. सर्व प्रकारच्या मोबाईलचे डिस्प्ले कॉम्बो व स्पेअर्स पार्ट्सचे परंडा तालुक्यातील एकमेव होलसेल दुकान. मोबाईलला लागणाऱ्या सर्व वस्तू होलसेल दरात मिळतील व मोबाईल दुरुस्ती केली जाईल. पत्ता छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराष्ट्र बेकरी शेजारी, परंडा. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर सत्याहत्तर तीस. आता बातमी विस्ताराने. परंडा शहरातील वीज पुरवठा सुरळीत करावा अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना ठाकरे गटाकडून दिनांक बारा जून रोजी वीज वितरण कंपनीला निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. गेल्या महिन्यापासून परंडा शहरातील विद्युत पुरवठा सतत खंडित होत असून शहरातील वीज पुरवठा अनेक वेळा रात्रभर बंद पडल्यानं जनतेला मोठा त्रास सहन करावा लागत आहे. किरकोळ स्वरूपाचा पाऊस असताना देखील रात्री वीज पुरवठा खंडित होत आहे. एकदा वीज पुरवठा खंडित झाल्यास पुन्हा चार ते पाच तास वीज पुरवठा होत नाही. परंडा शहराचा पदभार असलेले सहाय्यक अभियंता रोकडे हे मुख्यालयी राहत नसल्याने रात्रीच्या वेळी लाईन फॉल्ट होऊन खंडित झालेला वीज पुरवठा सुरळीत होण्यास विलंब होत आहे. मुख्यालयी राहणे गरजेचे असताना परंडा शहराचा कारभार वाऱ्यावर सोडून रोकडे बार्शी येथे वास्तव्य करीत आहे. या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी होत आहे. शिवसेनेच्या वतीनं दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की परंडा शहरातील विद्युत पुरवठा सुरळीत होत नसल्याने जनतेला रात्री अपरात्री मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच परंडा शहरामधील व्यावसायिक यांना देखील मोठा फटका बसत आहे. तरी आपल्या कार्यालयानं याची दखल घेऊन विद्युत पुरवठा लवकरात लवकर सुरळीत करावा अन्यथा शिवसेना स्टाईलनं आंदोलन करावे लागेल. त्याचे होणाऱ्या सर्व परिणामांची जबाबदारी आपणावर राहील असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी शहर प्रमुख रईस मुजावर, माजी उपनगराध्यक्ष इस्माईल कुरेशी, जनार्दन मेहर, बाबूराव गायकवाड, माजी नगरसेवक अनिल शिंदे, माजी नगरसेवक डॉक्टर अब्बास मुजावर, माजी नगरसेवक मकरंद जोशी, इरफान शेख, संजय कदम, बाजार समिती संचालक ॲडव्होकेट अनिकेत काशीद, प्रशांत गायकवाड, तुकाराम गायकवाड, संतोष गायकवाड, रफिक मुजावर, दत्ता मेहर, उमेश परदेशी, सचिन शिंदे, दत्तात्रय धनवे, मजहर दहलूज, कासिम तुटके, गजेंद्र गायकवाड, तय्यब मुजावर, लतीफ शहा, सलमान शेख, वसीम मोमीन, जाहिद मोमीन, सलीम मुजावर, शाहरुख मुजावर, लाला मुजावर, तौफिक मुजावर, एजाज मुजावर, वाजिद चौधरी, फरीद शेख, विकास साळुंके, ओंकार गायकवाड, आझिम मुजावर, राजा पाटील, पिल्लू पाटील आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.